येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्यातील कराड उत्तर मतदारसंघातील वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. सातारा जिल्हा हा तसा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला. या जिल्ह्याने अनेक वेळा शरद पवार व अजित पवार यांना साथ दिली, पण गेल्या काही वर्षापासून सातारा जिल्ह्यामध्ये भाजपचे अस्तित्व वाढायला सुरुवात झाली आहे. सातारा जिल्ह्यातील महत्त्वाचा असा कराड उत्तर ह्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बाळासाहेब पाटील विजयी षटकार मारणार की येथे भाजपचा विजय होईल, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. कराड उत्तर हा माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांचा बालेकिल्ला. बाळासाहेब पाटील हे सलग पाच वेळा या मतदारसंघातून विजयी होत आले आहेत. तसेच महत्वाचे म्हणजे बाळासाहेब पाटील यांचे वडील पी डी पाटील हे त्रेचाळीस वर्ष कराड नगरपालिकेचे नगराध्यक्ष होते. त्यामुळे पाटील घराण्याचा कराड उत्तर व कराड दक्षिण मध्ये चांगला होल्ड आहे. तसेच कराड उत्तर मतदारसंघामध्ये बाळासाहेब पाटील यांचे एकतर्फी वर्चस्व आपल्याला पाहायला भेटतंय. ह्याच वर्चस्वाला ब्रेक लागला तो म्हणजे नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये कराड उत्तर मधून फक्त एक हजार मतांची आघाडी ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांना देता आली. त्यामुळे कराड उत्तर मतदारसंघातून बाळासाहेब पाटील हे डेंजर झोन मध्ये आले. दोन हजार एकोणवीस साली झालेल्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात शिवसेनेकडून धैर्यशील कदम तर अपक्ष उमेदवार मनोज घोरपडे यांनी निवडणूक लढवली होती. धैर्यशील कदम व मनोज घोरपडे यांच्या मतांमध्ये विभागणी होऊन ती मत विभागणी बाळासाहेब पाटील यांच्या पत्त्यावर पडली व बाळासाहेब पाटील येथून विजयी झाले. पण येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये कदम व घोरपडे यांच्यामध्ये मत विभागणी होईल अशी शक्यता दिसत नाही, कारण धैर्यशील कदम यांना भाजपने सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्षपद देऊन त्यांचे पुनर्वसन केले आहे. तर दुसऱ्या बाजूला अपक्ष उमेदवार मनोज घोरपडे यांनी गेली पाच वर्ष भाजपचे काम करत कराड उत्तरमध्ये मोठा जनसंपर्क वाढवला आहे. त्यामुळे भाजप येथून मनोज घोरपडे यांना बाळासाहेब पाटील यांच्या विरोधात रिंगणात उतरवून त्यांचा करेक्ट कार्यक्रम करतील असे बोलले जात आहे. गेल्या पाच वर्षापासून मनोज घोरपडे यांनी विधानसभेसाठी केलेली तयारी पाहता बाळासाहेब पाटील यांना घोरपडे यांचे मोठे आव्हान असणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून कराड उत्तरमध्ये विकास कामांचा श्रेय व त्याची लढाई चालू आहे. या श्रेयवादातून बाळासाहेब पाटील व मनोज घोरपडे यांचे कार्यकर्ते आमने सामने येत असल्याचे आपल्याला पाहायला भेटत आहे. एकंदरीत पाहता कराड उत्तरची यंदाची निवडणूक ही राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार बाळासाहेब पाटील विरुद्ध भाजपचे मनोज घोरपडे अशी अटीतटीची लढत आपल्याला पाहायला भेटेल. येत्या विधानसभेमध्ये येथून बाळासाहेब पाटील हे विजयी षटकार मारणार की मनोज घोरपडे कराड उत्तर मध्ये परिवर्तन घडवणार हे पाहणे इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला काय वाटते, कराड उत्तर मधून कोण विजयी होईल हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.